Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान मलकापूर डेपोची गाडी मलकापूर संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली होती. मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही रस्त्याच्या कडेला कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही. कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप बचावलेत. घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोटे यांनी घटनास्थळाला भेट दिली. वाहक RR Karangale यांनाही किरकोळ इजा झाली आहे. पोलीस, परिसरातील नागरिक तथा आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदत कार्य केल्यामुळे जीवितहानी टळली आहे. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. चालक SN Bodre आणि वाहक RR Karangale सदर शिवशाही बसवर सेवेत कार्यरत होते. किरकोळ दुखापत झालेल्या जखमी प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या ठिकाणी उपचारार्थ भरती केले. अद्यापही मलकापूर डेपोचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर पोहोचले नाही.
ट्रक अंगावर आले आणि थोडं ब्रेक मारलं. वल्ल्या पावसामुळं गाडी खाली वळण्यात आली आणि गाडी रोडच्या खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत. दोघं मार लागले, 33 प्रवासी होते, पण 27 होते.
किती प्रवासी होते?
दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून, कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर डेपो.
मलकापूर.
यांच्या पण.
City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.